मी अनिल डोंगरी बॉईजचा चा माझी खेळाडू आणि मैत्री वेळाचा संदर्भ आलो आज डोंगरीच्या डोंगरी बॉईज पुण्यातील हे अतिशय खूप सुंदर आहे

फार इच्छा आहे हे त्यांचं पहिलंच वर्ष आहे सपोर्ट मिळाला आहे आणि असा सपोर्ट त्यांना सगळ्यांनी मिळत होते आणि अशाच प्रकारे सगळे खेळाडू आपले आपल्याला थँक्यू सो मच आज बंगडी बॉय प्रीमियर लीगचा पहिला सीझन आहे आणि पहिल्या सीझनमध्ये आमचं पहिली मॅच होती ती आम्ही उत्पूर्णपणे पार केली आणि मॅच जिंकू शकलो आणि माझा एक मोठा भागीदार होता बॉलिंग करण्याचा त्यामध्ये त्यांचा विकेट त्यांचा कॅप्टन कौल कुंभार यांचा विकेट घेतला त्याच्यामध्ये मला अभिनंदन आहे आणि आमच्या टीमचा विजू आणि गौरव यांनी पुढे पट्टेबाजी केली आणि एंडिंगला सनी यांनी पुढे पट्टेबाजी करून आम्हाला विजय पण करून दिला आणि आपला पहिला टोपे लीगचा पहिला सीझनमधल्या पहिला विजय करून दिला त्यामध्ये आम्ही तुमचा तुमच्या टीमचा धन्यवाद मी टोटल चार मॅचमध्ये बॉलिंग टाकली पण तिसऱ्या मॅचमध्ये माझ्याकडून थोडीशी चूक झाली आणि त्याच्यानंतर टीमने माझ्यावर विश्वास ठेवला आणि सहा बॉल बाराची ओव्हर माझ्या हातात दिली काढायला तर मला आनंद आहे की मी टीमचा विश्वास जिंकला आणि त्यांना मॅच जिंकून दिली थँक्यू सो मच आज मी प्रथम गणपती गणराजाचे खेळ दाखवून खेळ रंगून त्याबद्दल सगळ्यांचे खेळ सगळ्यांची मी धन्यवाद मानतो तसेच आमच्या अपोजिट खेळणारी जी टीम होती त्यांचीसुद्धा सुद्धा मी बऱ्यापैकी धन्यवाद मानतो कारण की उत्तम उत्तमरित्या खेळ दाखवून आम्हाला मी दोघांनी पूर्ण पूर्ण जनतेला उत्तमरित्या खेळ दाखवून मी खेळ हा खेळवला जिंकलो आम्ही खेळ आणि हा धन्यवाद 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 सगळ्यांचे धन्यवाद सगळ्यात uh, पहिले म्हणजे एवढं आतमधून आनंद वाटतोय हो ना की म्हणजे आम्ही सुचवतानाच नाव सुचवलेलं आमच्या टीमचं मास्टर ब्लास्टर मुलं आणि ब्लास्ट करणारच आम्ही आणि ते आम्ही करून दाखवलं त्यासाठी आम्हाला म्हणजे अतिशय आनंद होतात आणि आता फुल पार्टी करणार महाराष्ट्र डोंगरी बॉईज प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या तुमच्या स्पर्धेसाठी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गोरेगाव विधानसभेतर्फे तसेच प्रभाग क्रमांक छप्पन तर्फे मी तुमच्या मंडळातील सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच उपक्रम तुम्ही वेळोवेळी घ्या त्यासाठी जिथेही तुम्हाला मदत लागेल तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही तुमच्यासोबत उभे असू आज आमच्यातला एक पूर हुन्नरी कार्यकर्ता जो तुमच्या आवर्जून या टुर्नामेंटमध्ये असायचा असा कैलासवासी राजू शेलार आमचा चांगला मित्र भाऊ आज आपल्यामध्ये नाही आहे त्याच्या स्मरणार्थ आपण पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठं टुर्नामेंट कशी करता येईल है, याच्यावरती भर देऊया काही मदत लागली तर सांगा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही नक्कीच तुमच्यासोबत सो असू इतकंच सांगतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आपण इथे बोलवून मान सन्मान केला त्यासाठी खूप खूप आभारी परत एकदा तुमच्या आयोजन समितीचे आणि सगळ्यांचे आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र पहिलं नाव राज आर्ट्स राज आर्ट्स यांनी मंचावर येऊन आपल्या सन्मान चिन्ह स्वीकारावे राज आर्ट्स त्यांना सन्मान चिन्ह देईल सुनील सुनील पुढील नाव विजय कुंभार यांना सन्मान देतील पवन कुंभार पुढील नाव पुढील नाव दर्शन भूते पुढील नाव अनिल टोपले त्यांना सन्मान चिन्ह देतील राजा पवार पुढील नाव गोपी मंडळ अनिल टोपले गोपी त्यांना सन्मान देतील महेश मिसाळ पुढील नाव आहे शिल्पा ज्वेलर्स त्यांना सन्मान चिन्ह देतील अविनाश वरळकर पुढील नाव आहे राहुल कुमार यांना सनमान सो पुढील नाव आहे राजा कुटरे त्यांना सलमान जिल्ह्यातील गोपी मंडल पुढील नाव आहे राजू मोरे पुढील नाव आहे देवीदास त्यांना चिन्ह देतील बाळू उमेश गायकवाड पुढील नाव आहे गुरु त्यांना सन्मानचं देतील गोपी पुढील नाव आहे प्रथमेश तेंडुलकर त्यांना सन्मान चिन्ह देतील राहुल रत्नभेश तेंडुलकर यांना सन्मान जिल्हा येथील निलेश धानावडे पुढील नाव आहे हरजित सिंग कौशल पुढील नाव आहे बाबूदादा त्यांना सन्मानचिन्ह येथील ऋषी कोरगावकर पुढील नाव आहे प्रवीण जाधव पुढील नाव आहे नितेश राऊत त्यांना सन्मानचिन्ह देतील राहुल पुढील नाव आहे संदीप आंबेडकर त्यांना सन्मानचिन्ह अतिश कुमार पुढील नाव आहे देवेंद्र निवाते त्यांना सलमान चिन्ह देतील निलेश आग्रे या प्रत्येक मालिकेचे प्रत्येक सामनांचे सामनावीर येतील प्रत्येक सामनाचे सामनावीर सनमांचं देण्यात येतील बबन तुळसकर यांना मॅचची चांगल्या प्रकारे कॉमेंटी केली अनिल तुळसकर यांच्या हस्ते त्यांना सन्माचंना देण्यात येणार तसे यापुढे सामनावीर प्रत्येक मॅच सामनावीर मी नावं घेतो तसे एकेकाने या आणि एके आपला सामनावरचा चषक घेऊन जा पहिल्या सामन्याचा सामना होईल दीपक बेलेकर दीपक बेलेकर यांना यांना त्याच्या देतील जयेश गाडी दुसऱ्या मॅचचा सामना होईल सामना होईल सनी यांना चषक येथील संदीप वैद्य तिसऱ्या मॅच सामनावर असेल प्रभात त्यांना चषक देतील प्रभू पवार सामना असेल रोनक त्यांना तसेच असेल भाऊसाहेब अवसरमल चौथा सामना सामनावर आहे संदीप बच्ची यांना भाऊसाहेब अवसरमल सहाव्या माझ्या सामनाव्या हरीश हरिव त्यांच्यामार्फत बाबू नार्वेकर यांनी तो सन्मान स्वीकारा संदीप चौकेकर त्यांना सन्मान चिन्ह देतील सातव्या सामना सामनावीर असेल दीपक कुंभार त्यांना सन्मानचिन्ह देतील भारत सागवेकर या पूर्ण मालिकेचा बेस्ट बॅट्समन जो जाता आहे दीपक कुमार यांना त्यांना श्याम नार्वेकर श्याम नार्वेकर या आणि या सामन्याचा बेस्ट बॅट्समन बेस्ट बॅट्समन श्याम नार्वेकर हे देतील Baller, baseballer, baseballer de ti? ¿Se no va a agre? ¿Cómo arreena? ¿Cómo baseballer, chanduagre, arreena? ¡Llávame! या सामन्याचा मालेगावीर कोण असू शकतो गेस मालक मालिकावीर असेल गौरव ठाकूर गौरव ठाकूर यांना मालिकावीर सन्मान आहे सुरेंद्र नार्वेकर तसेच पॅरीबाई यांचे असते आणि सुरेंद्र नार्वेकर यांचे असते मालिकावीर हा चषक देण्यात दे येत आहे तरी गौरव ठाकूर यांनी ट्रॉफी या सामन्यासाठी ऑफ ट्रॉफी शिवकी शक्ती टीम शिवकी शक्ती टीम इलेवन यांना अविनाश शिल्पा ज्वेलर्स यांचे सर्वेश यांच्या हस्ते टीम शिवकी शक्ती कॅप्टन शिवकी शक्ती टीम शिवकी शक्ती यांचे कॅप्टन गोपी मंडल टीम शिवकी शक्ती यांचे कॅप्टन गोपी मंडल स्टेजवर जातील आणि बाकीच्या प्लेयर स्टेजच्या इथे तसेच मास्टर ब्लास्टर बॉय यांचे कॅप्टन यांनी मंचावर उपस्थित राहा सुरेंद्र नार्वेकर उपस्थित राहून ट्रॉफी विनरची ट्रॉफी राहुल कुंभार व किशन कुंभार यांच्या हस्ते देण्यात येईल देन, राहुल कुंभार प्लीज खाली उतरास फक्त दोघं तिघत राहा जो देणार आहे त्याला पण जागा ठेवा ৰাহুল কুমাৰ ৰাহুল কুমাৰ हार्दिक हार्दिक अभिनंदन मास्टर मास्टर प्रो बो, बॉय यांचं मास्टर मास्टर बॉय यांचं हार्दिक अभिनंदन असाच खेळ तुम्ही प्रत्येक वर्षी दाखवाल अशी अपेक्षा सर्वांकडून राहील